नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय शेअर मार्केटच्या I T कंपन्यांच्या शेअर्सच्या भावामध्ये जोरदार घसरण झाली. ही घसरण इतकी झाली की या कंपन्यांच्या शेअर्सचे भाव आठ ते दहा टक्क्यांनी कोसळले. बरं, हे भारतातच झालं का? तर नाही. अमेरिकेतल्या देखील अनेक I T कंपन्यांचे शेअर्स हे गेल्या आठवड्यामध्ये जोरदार कोसळलेले होते. हे का कोसळले? तर त्याला जे काही कारण घडलेलं आहे त्या कारणाचं नाव आहे पाटील इफेक्ट. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की पाटील हे मराठी आडनाव असलेल्या व्यक्तीमुळे असं काय अमेरिकन किंवा भारतीय बाजारामध्ये घडलेलं आहे की त्याची धास्ती अनेकांनी घेतलेली आहे. तर तुम्ही अँथ्रोपिक नावाची कंपनी ऐकलेली असेल. अँथ्रोपिक कंपनीचे चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर म्हणून राहुल पाटील हे गेल्या ऑक्टोबरमध्ये रुजू झालेले आहेत. त्यांनी अशा प्रकारचं यायचं असं एक मॉडेल बनवलेलं आहे की ज्याच्यामुळं I T कंपन्या ज्या आता सर्व्हिस प्रोव्हाइड करतात त्या त्यांच्या व्यवसायावरतीच यामुळे दगा येणार आहे. अमेरिकेमध्ये जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची क्रांती होत आहे त्या क्रांतीमध्ये अँथ्रोपिक ही कंपनी एक आता महत्त्वाचा भाग होऊन बसलेली आहे. या कंपनीने असे काही सॉफ्टवेअर आणलेले आहेत की त्याच्यामुळं सध्याच्या पारंपरिक बिझनेसला मोठा धक्का बसणार आहे. पाटील यांच्या नेतृत्वाखाली या कंपनीनं फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सव्वीसच्या सुरुवातीलाच क्लाउड ए आय मॉडेलची एक आवृत्ती रिलीज केलेली होती. ही हे का काय काम करतं ही जी आवृत्ती, तर जलद आणि कार्यक्षम पद्धतीनं सॉफ्टवेअर सर्व्हिसचं काम करते, ज्याला आजकाल software as a service SaaS असं म्हटलं जातं आणि या सगळ्या क्रांतीला पाटील इफेक्ट असं म्हटलं जातं. हे जे सास आहेत हे ए I agents म्हणून काम करतात, त्याच्यामध्ये ते कायदेशीर सेवा देतात, आर्थिक संशोधन करतात, कंप्लायन्सेस करतात. अशी जी सगळी कामं आता सॉफ्टवेअर जे केलं जातं हे आता ते क्लाउड करू शकणार आहे. यामुळे ज्या पारंपरिक सॉफ्टवेअर कंपन्या आहेत, I T outsourcing करणाऱ्या सेवा आहेत, त्या सर्वांना धोका यामुळे निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता अशा I T सर्व्हिसेसची गरजच या पाटील इफेक्टमुळे राहणार नाही आणि त्याचाच परिणाम या I T कंपन्यांच्या शेअर्सवरती झालेला आहे. अशा कंपन्या कोणत्या आहेत की इन्फोसिस, टी सी एस, विप्रो अशा कंपन्यांच्या मार्केटवरतीच या क्लाउडमुळं मोठा घाला बसणार आहे. एका दिवसामध्ये जेव्हा शेअर मार्केटमध्ये पडझड झाली, तब्बल जवळपास अडीच लाख कोटींनी या कंपन्यांचं मार्केट घसरलेलं होतं. आता यामुळे या ए आयच्या क्रांतीमुळं या सगळ्या कंपन्यांच्या व्यवसाय मॉडेलवरती परिणाम होणार आहेत. त्यांची जी सगळी कामं आहेत ती ए I agents करणार आहेत आणि या सगळ्या बदलांमागे पाटील यांचंच नाव घेतलं जात आहे. ते चीफ टेक्निकल ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी काम करतात अँथ्रोपिक कंपनीमध्ये. ते मूळचे बेंगलोरचे आहेत. नाव जरी त्यांचं पाटील असलं तरी त्यांचे वडील, आई वडील हे मूळचे बेंगलोरचे आहेत आणि त्याच्या आधी त्यांनी अनेक अशा I T कंपन्यांमध्ये काम केलेलं होतं. सध्या ते सिएटल, वॉशिंग्टन या ठिकाणी वास्तव्याला आहेत, कारण त्यांचं जो सगळा प्रवास आहे I I T नसलेल्या कॉलेजमधनं झालेला आहे आणि जे आपली I T Pandhari म्हणतो त्या बेंगलोरमध्येच त्यांचं बहुतांश सगळं शिक्षण झालेलं आहे.
त्यांनी मास्टर इन कॉम्प्युटर सायन्स हे ॲरिझोनामधनं पुढे केलेलं. नंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्यांनी एम बी ए केलेलं आणि दोन हजार अकरा तेरामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. मायक्रोसॉफ्ट या कंपनीमध्ये जवळपास ते विविध पोझिशनवरती त्यांनी नऊ वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. ॲमेझॉन वेब सर्व्हिसमध्ये देखील मोठ्या स्केलचा जो डेटा आहे त्याचं प्रोसेसिंग आणि क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरवरती देखील त्यांनी काम केलेलं होतं. ओरॅकल क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये म्हणून त्यांनी सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून जबाबदारी सांभाळलेली होती. त्यामुळं असा एक मोठा अनुभव त्यांना आहे आणि याच राहुल पाटील यांनी आता अँथ्रोपिकसाठी हे सगळं क्लाउड बनवलेले आहेत. ते त्यांनी असे बोट्स बनवलेले आहेत की ज्याच्यामध्ये आता I T कंपन्यांच्या ज्या पारंपरिक सेवा आहे त्यांच्यावरती गंडांतर येऊ शकतं. यांचा जो हा जो पहिला क्लाउड ए आय जो आहे तो त्यांनी नुकताच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्येच रिलीज केला आणि त्यानंतरच एवढी मोठी पडझड झालेली आहे. हा जेव्हा ए आय मोठ्या प्रमाणात वापरला जाईल तेव्हा आणखीन काही मोठे बदल होऊ शकतात असं देखील म्हटलं जातं. मूळचे क्रिकेटप्रेमी असलेले, डोसा खाण्यामध्ये आनंद मानणारे, बेंगळुरूमध्ये अतिशय साधी राहणारे असलेले राहुल पाटील यांना हुडगा म्हणून ओळखलं जातं. हुडगा याचा अर्थ आहे साधा सुधा असा त्याचा कन्नड शब्दाचा अर्थ आहे. त्यामुळं राहुल पाटील हे नाव पुढच्या काळामध्ये तुम्ही लक्षात ठेवा. अमेरिकन आणि भारतीय शेअर मार्केटच्या I T कंपन्यांच्या भावावर परिणाम करणारे व्यक्ती म्हणून पाटील यांची नोंद आता इतिहासात झालेली आहे.